कायद्याचं ज्ञान सोप्या भाषेत मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आपला मराठी चॅनल Marathi Kayda आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, maharashtraचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, मला अनेक वेळा हा प्रश्न विचारला गेला की सर तुम्ही म्हणता की कारवाई लवकर करा किंवा पहिली कारवाई करेल तो जिंकेल, तर हीच गोष्ट मला अनेक वेळा विचारली गेली की कारवाई मग नक्की कधी करायची, किंवा मी जे सांगतो तेच विस्तृतपणे थोडंसं सांगा. अशा प्रश्नांचा उत्तर देणारा किंवा कारवाई नक्की कधी करावी याचा पुरेपूर उत्तर देणारा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओला सेव्ह करा आणि शेअर करा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी पुन्हा एकदा विनंती करतो की सर्वांनी आपल्या चॅनलला फक्त पाहू नका, कारण की आपल्या चॅनलला अनेक व्हिडिओज आहेत, वेगवेगळे व्हिडिओ आहेत, वेगवेगळ्या विषयावरचे किंवा त्या विषयामधला सक्सेसफुल ठरण्यासाठी काय गोष्टी आहेत, काय ट्रिक्स आहेत याबद्दलचेही व्हिडिओ आहेत. त्यामुळं फॅमिली असतील, पोलीस स्टेशन असतील, अशा अनेक विषयावरील अनेक व्हिडिओ आहेत, 200-250 व्हिडिओ असतील, तर ते सगळे मोफत पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजचा विषय आहे की पत्नीवर कारवाई कशी सुरू करायची, कधी सुरू करायची, किंवा पतीवर कारवाई कधी सुरू करायची आणि कशी करायची, दोन्ही बाजूचा सांगणारा हा व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओचं ज्यावेळेस आपण विश्लेषण करतो त्यावेळेस लक्षात घ्या की हा दोघांनाही लागू होईल. जो ऐकेल त्याला फायदा होईल, नाही ऐकेल तो भरेल. तर त्यामुळं या अनुषंगाने ह्या व्हिडिओला पहा. व्हिडिओला सुरुवात करूया. कुठलीही भांडण हे अचानक होत नसतं किंवा कोणतेही भांडण हे अचानक शेवटच्या स्तरावर जात नसतं, परंतु त्या पतीला किंवा त्या पत्नीला याबाबतचा नक्की अंदाज येत असतो की आपल्या केसमध्ये नक्की काय घडणार आहे, किंवा आपल्या केसमध्ये कारवाईला कधी सुरू केलं पाहिजे, किंवा आपली पत्नी आता जर सोडून गेलेली आहे तर ती कधी परत येणार नाही, किंवा जर पती नांदायला नेत नाहीये किंवा पती आता येत नाहीये किंवा घेऊन जात नाहीये किंवा त्याच्याबरोबर राहत नाहीये, तर त्याच्याबरोबर राहणं आता कधी कठीण होणार आहे हे त्या पत्नीला पण कळत असतं. आणि हे ओळखणे, हे साधे ओळखणे, याला म्हणायचं कारवाई कधी करायची तर तेव्हा करायची ज्यावेळेस तुम्हाला ओळखता येतं. परंतु काही लोक किंवा तुम्ही काही लोक डोळ्यावर पट्टी बांधून बसलेला असता की आता आमचं सगळं नीट होईल किंवा आमचं सगळं क्लिअर होईल आणि आम्ही फॅमिली मीटिंग्स घेणार आहे, आता घरातले म्हणतायत की आपण चर्चा करू. तर मित्रांनो, मी अनेक वेळा लोकांना सांगतो की हे जे लोक तुम्हाला अशा पद्धतीने सल्ला देत आहेत तो चुकीचा देत आहेत, कारण की त्यांना तसा एक्सपिरियन्स नाही आहे. अनेक वेळा तुम्ही म्हणता की सर मला माहिती नव्हतं कारण की मला एक्सपिरियन्स नव्हता. आता तुला एक्सपिरियन्स का नाही आहे? तर तुझी आई चांगली वागली होती, तुझ्या वडिलांना सोडून गेली नव्हती म्हणून तुला एक्सपिरियन्स नाही आहे. मग तुझ्या एक्सपिरियन्स येण्यासाठी त्यांनी काय करायला पाहिजे होतं?
म्हणून हे तुमचं एक्सक्यूज कोर्टात चालत नाही, हे तुमचं एक्सक्यूज कुठं चालत नाही की मला एक्सपिरियन्स नव्हता. तो एक्सपिरियन्स होण्यासाठी 2-4 लग्न करा, 2-4 वेळा भांडा, मग एक्सपिरियन्स असेल, तर ते शक्य नाही. त्यामुळं पहिल्यांदाच या केसमध्ये एक्सपिरियन्स नसताना पण जिंकणं महत्त्वाचं आहे, एक्सपिरियन्स नसताना पण लवकरात लवकर निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. मग अशा केसेसमध्ये काय होतं की पै पाहुणे सांगत असतात की कारवाई आपण थोड्या वेळाने करू, किंवा कधी कधी सांगत असतात की आपण मीटिंग घेऊ, मी यांच्याबरोबर चर्चा करतो, मुलाचा मामा म्हणतो मी मुलीच्या मामाबरोबर चर्चा करतो, मुलाचा मामा म्हणतो मी काकाबरोबर चर्चा करतो. अशा अनेक गोष्टी त्यामध्ये येत असतात. इतरांबरोबरची चर्चा आणि त्या नवरा बायकोला नक्की मनात काय आहे, काय त्यांचे वांदा आहे, हे इतरांबरोबर चर्चा करून सुटत नाही, आजकाल तरी सुटत नाही. कारण की हे नवरा बायको आता पूर्वीच्या नवरा बायकोसारखं पै पाहुण्यांना महत्त्व देत नाहीत, जजेसला महत्त्व देत नाहीत. आधी नांदायची केस टाकली जायची, तुमच्या या प्रश्नाचं पण उत्तर होऊन जाईल आज. आधी नांदायची केस टाकली जायची आणि मान्य न्यायालयाने विचारल्या विचारल्या ती बायको नांदायला तयार व्हायची की नको, आपण कोर्टासमोर खोटं बोलायला नको, कोर्टासमोर काय सांगायला नको, काय क्लिअर असेल ते सांगावं, आणि कोर्ट म्हणते तर नांदायला पण जावं. पण आजकाल तसं होत नाही, वकिलांच्या मार्गदर्शनाखाली उत्तरं दिली जातात आणि काळ बदललेला आहे, लोक पुढारलेले आहेत, घाबरत नाहीत, त्यांनाही माहिती आहे कोर्ट आपल्याला जेलमध्ये टाकत नाही. त्यामुळं आजकाल नांदायला येण्याची केस, सेक्शन 9ची केस तेवढी प्रभावी ठरत नाही. म्हणून मी सांगतो की सेक्शन 9ची केस तुम्ही आता टाकू नका. तर हे तुमच्या त्या प्रश्नाचं उत्तर पण झालं. मग कारवाई कधी करायची आणि कशी करायची, तर ज्यावेळेस तुम्हाला वाटते की आता एक महिना होऊन गेला की सांगितलेल्या वेळेपेक्षा तुमची पत्नी तुम्हाला नांदायला येत नाही किंवा तुमचा पती तुम्हाला नांदायला घेऊन जात नाही, त्यावेळेस तुम्ही तिच्यावर कारवाई सुरू करू शकता. भले काही सौम्य भाषा वापरून तुम्ही ती कारवाईला सुरू करू शकता. मग त्यासाठी थांबू नका की आता मी कधी करणार. अनेक लोकांना यामध्ये प्रश्न असतात, मी कारवाई केली तर मला पोटगी द्यावी लागेल का? अनेक लोकांना प्रश्न असतात की मी कारवाई सुरू केली तर मला divorce मिळणार नाही. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं चूक, नो अशी आहेत. पोटगी जर लागणार असेल तर ती कधीही लागेल. पोटगी कशावर लागते? एक 125 केसमध्ये नांदायला त्या मुद्द्यावर आणि डोमेस्टिकमध्ये छळ केल्याच्या मुद्द्यावर. 125च्या मुद्द्यामध्ये जर तुम्ही सिद्ध केलं की ही स्वतः निघून गेली आहे तर तुम्हाला पोटगी लागणार नाही. आणि डोमेस्टिकमध्ये जर तुम्ही सिद्ध केलं की तिचा छळ झाला नाही तर तिला पोटगी लागणार नाही. त्यासाठी तुम्ही थांबत बसणं हा मार्ग तुम्हाला कोणीतरी सांगितलेला फसवणूक आहे, हा मार्ग तुम्हाला कोणीतरी घेतलेली सुपारी आहे. तर या केसमध्ये मला तुम्हाला क्लिअरली सांगायचं आहे, पहिल्यांदा कारवाई केली म्हणून कोणताही तोटा होत नाही. कारण की पहिल्यांदा कारवाई केली, दुसऱ्यांदा केली आणि चौथ्यांदा केली हा कायद्यामध्ये संज्ञा डेफिनेशन नाही. कायद्यामध्ये मी सांगितलं तेवढ्या दोनच आहेत. सेक्शन 125च्या पोटगीमध्ये नांदण्याबाबत, डोमेस्टिकमध्ये छळाबाबत, या दोन गोष्टी जर तुम्ही क्लिअरली सिद्ध करताय तर तुम्हाला पोटगी लागणार नाही. आणि महिलांसाठी विचार केला तर या दोन गोष्टी तुम्ही सिद्ध केल्या तर तुम्हाला पोटगी लागेल, इतर तुम्हाला सिद्ध करायची गरज नाही. म्हणून त्यावेळेस तुम्ही हे सिद्ध करा की ती कशी गेलेली आहे, म्हणून हे पुरावे बनवणं आणि त्यासाठी कारवाई लवकर सुरू करणं हे गरजेचं आहे. मग त्यामध्ये आपण अनेक वेळा अनेक पर्याय सांगितलेले आहेत की कारवाई सुरू कशी करावी, पोलीस चौकशी असेल, नोटीस असेल, जे तुम्हाला आवडेल ते तुमचं तुम्ही ठरवा. मला वाटतं ते मी केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ ज्या विषयात आहे की कारवाई कशी सुरू करावी, तर लवकरात लवकर ज्यावेळेस आपल्याला कळेल की सांगितलेल्या वेळेत पत्नी येत नाहीये किंवा आपल्याला खूप छळ करते आणि आपल्याला सहन न होणारा छळ करते, त्यावेळेस एकत्र राहत असला तरी तुम्ही ती कारवाई करू शकता. हे पण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये मी महत्त्वाचं नोट करतोय, नमूद करतोय की तुमची पत्नी तुमच्यासोबत एकत्र राहत आहे, खूप छळ करत आहे, तरी देखील तुम्ही तिच्याविरुद्ध कारवाई सुरू करू शकता. त्यावेळेस ती कुठं आहे त्याच्या कायद्यामध्ये कुठलंही बंधन घातलेलं नाही. आणि ज्यावेळेस ती पत्नी तुमचा छळ करत असेल समजा, तर तुम्ही तिला घरात ठेवावं असं पण काही बंधन नाही. त्यावेळेस पोलीस सांगतील तुझी बायको आहे, तुला ठेवावं लागेल, अजिबात नाही, पुळका आहे तर तुम्ही घेऊन जा. अजिबात तुम्हाला सांगण्याचा त्यांना कुणालाही अधिकार नाही, पोलिसांना नाही, कुणाला नाही, कुणाला नाही, न्यायालयांना नाही. ती केस करेल तेव्हा बघू. तोपर्यंत तुमच्या घरात कोणी राहायचं हे तुम्ही ठरवा आणि तुमच्या घरच्यांच्या घरात कोणी राहायचं हे तर कुणीच ठरवणार नाही. तर या अशा विषयांमध्ये अनेक वेळा हे पण महत्त्वाचं आहे की सासूच्या नावावर असलेल्या प्रॉपर्टीवर न्यायालयांना देखील काही निकाल करता येत नाहीत, ऑर्डर करता येत नाही, कारण की डोमेस्टिक व्हायलन्स म्हणतं no order can be pass against the woman. आता याचं असं कळलं म्हणून सगळ्या प्रॉपर्टी आयांच्या नावावर करत बसू नका, एक सांगितलेली गोष्ट. तर अशा अनेक क्लुप्त्या आहेत, अशा अनेक गोष्टी असतात की ज्यामध्ये तुम्हाला पोटगी वाचवता येईल, आदेश वाचवता येईल, काय वाचवता येईल. तुमच्या घरातनं कुणाला ठेवायचं, तुमच्या घरात कोण राहणार, किती वेळ राहणार हे तुम्ही ठरवणार. त्यामुळं भ्यायचं नाही. पोलीस नवरा बायकोच्या केसमध्ये कोणताही आदेश करू शकत नाहीत. ते त्यांच्या त्यांच्या त्या केसपुरत्या कारवाईबद्दल, FIRच्या NC काय झालं त्याच्याबद्दलच्या कारवाईबद्दल कारवाई करतील, आदेश त्यांना करता येणार नाही. आणि पोलिसांनी आदेश काय केले तर मग तुम्हाला शिकवलेलंच आहे काय करायचं.
आजचा विषय जो आहे की आपण कारवाईला कधी सुरुवात करायची, तर ज्यावेळेस आपल्या लक्षात येईल की हे आता विरोधात चाललेलं आहे, आपल्या सांगितलेल्यापेक्षा जास्त वेळ ती नांदायला येत नाही किंवा आपल्याला अनेक प्रकारे छळ करते आणि त्याचे आपल्याला पुरावे बनवायचे आहेत, हे डोक्यात ठेवा आणि कधी कधी एकत्र असताना पुरावे बनवायला सुरुवात करा आणि पुरेसे पुरावे बनवले, गेट आउट आणि पुरावे सुरू, कारवाई सुरू, याही गोष्टी तुम्ही करू शकता. किंवा एखादा पती नांदायला नेत नाहीये, एक स्पेसिफिक पिरियड थांबा, त्यानंतर कारवाईला सुरू करा. त्यामुळं कारवाईला थांबणारा हा हरतो, कारवाई करणारा जिंकतो. किंवा कारवाई पहिल्यांदा केली म्हणून पोटगी लागली, अजिबात काय नाही. हे विसरून जावा की कारवाई तुम्ही पहिल्यांदा केली तर तुम्हाला शिक्षा होईल वगैरे वगैरे. त्यामुळं इतके दिवसाचे जे तुमचे प्रश्न होते आजपर्यंतचे, त्या सगळ्या प्रश्नांना उत्तर देणारा हा आजचा व्हिडिओ आहे. आता तरी कृपया पुन्हा पुन्हा कारवाई कशी करायची, केव्हा करायची हे कृपया विचारायचं करू नका. आणि विचारायला माझी हरकत नाही, पण तुमच्या केस वाट लागती, तुमच्या केसमध्ये प्रॉब्लेम्स येतात आणि मग ते प्रॉब्लेम्स घेऊन तुम्ही माझ्याकडे येता. त्यापेक्षा कारवाईला लवकर सुरू करायला घाबरू नका. ओके, पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. जय हिंद, जय maharashtra.